शुभ प्रभात सर्वांना. तर आरवी माय प्रिन्सेस चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. पळा की, चला चला लवकर. पुढे गेला, पळ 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 पळा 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 पळा, चला लवकर चला. इथे इथे लिफ्ट, चला. आली का मंडळी? बघा, आरवीला स्कूलला सोडायला आम्ही सगळेजण चाललेलो आहे. बघा कॅमेऱ्यात बघा, सकाळ सकाळ प्रियाचं काहीतरी शिवणं वगैरे चालू आहे. आमचा भैया कार्टून बघत बसलेला आहे. तर आता त्याला बोर व्हायला आलेला आहे. काय काय वाजायला लागले रे? गाडी बाईक आहे, बाईक बाईक चालले, बूम बूम बूम. मंडळी गुड मॉर्निंग. तर आता आम्ही आरवीला आणायला चाललेलो आहे. प्रिया पण येणार आहे, कारण तिचं काहीतरी खरेदी करायचं आहे. आणि भैया पण आहे. वाव, भैया पण आहे आमचा. पळ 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 पळ, बस लवकर बस लवकर, दीदीला आणायला जायचं आता. पळा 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 पळा. Very good very good very good. तर बघा आता प्रियाचं काय तर अस्तर वगैरे घ्यायचं आहे, तर पंचवीस पर्सेंट ऑफ आहे. दुकान बंद होणार आहे हे, त्याच्यामुळे इथं सगळा जो माल आहे तो सेल करून जाणार आहे ते दुसऱ्या सिटीमध्ये I think. तर त्याच्यामुळं बघा पूर्ण दुकानावरती जे आहे ते सगळ्या कपड्यांवरती पंचवीस टक्के त्यांनी डिस्काउंट दिलेला आहे. तर बघा आम्ही अस्तर आणि तिचं काय फॉल वगैरे घ्यायचं आहे ते घ्यायला आलेलो आहे. आणि भैया आरवीची मज्जा चालू आहे बघा.
चला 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 चला.
आरवी. तर बघा आरवी बघा मंडळी इथं आता माती खाण्याचा प्रयत्न करत होते, माती आणि खडे घेतलेले आहेत.
बाया काय करलाय हात काय करलो? ए मातीत खेळाय नाही.
तर भैयाला मी फटका मारल्यामुळे गप बसलेला आहे.
ए ओट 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 ओट.
आता आता आम्ही आलेलो आहे रस प्यायला. तर भैया आली आरवीला बाहेर आलं का रस प्यायला लागतो, कारण लहान मुलांना खूपच पौष्टिक देणं गरजेचं असतं. मंडळी तर बघा आत्ता वाजलेले आहेत पाच. तर आम्ही थोडंसं बाहेर चाललेलो आहे. तर सकाळी जे मटेरियल आणलं होतं तेच प्रियाचं मटेरियल आणणार आहोत. तर त्याच्यामध्ये थोडंसं काहीतरी ते पुरलेलं नाही आहे मटेरियल, जे कपडा होता तो थोडासा कमी पडलेला आहे. तर त्याच्या त्याच्यामुळं आम्ही परत चाललेलो आहे. बघा भैया आलेला आहे आमचा, भैया हट्ट केलेला आहे. आणि आरवी बघा काहीतरी करत बसलेले आहे. तर तिला साडीची खूप आवड आहे, तर कोणताही कपडा भेटला तर ती लगेच साडी नेसते. आणि इकडं बघा भैया आमचा नुसता, पण भैया अजून माती खातोय. खातोय का माती? हो काय हो, खायचं नसतंय हो म्हणतोय त्यो. तर मंडळी चला बाय बाय. काय करतोय? मार.
ए भैया, मस्ती करतो का? दीदीला मारतो तो. हा, तू छोटा आहेस, मोठा नाही झाला. ते बघ, आहे का? ए भैड्या, अरे तू छोटा आहेस ना. ए ए ए ए तू छोटा आहेस, मोठा नाही झाला अजून. लाईट गेली, लाईट गेली, पळा पळा, भया पडला. अरे लाईट किती वेळा? पळ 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 भया, पळ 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 पळ. मित्रांनो, झालेलं आहे संध्याकाळ, तर मुलांसाठी पॉपकॉर्न करणं चालू आहे. तर बघू शकता तुम्ही रेसिपी प्रियाची.
चवीप्रमाणे नमक, थोडीशी हळद. झाकण रिंग काढून लावायचं आहे इथं.
मंडळी, खूप वेळ झालेला आहे, तर आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, कमेंट करा तुम्हाला कसे ब्लॉग वाटतात सांगा. Good night.